आता बातमी शिमल्यातनं समोर येते. एकीकडे जगभरात ख्रिसमस आणि न्यू इयरचा माहोल आहे, तर निसर्गानं देखील या सणांच्या सोबतीला आपली किमया दाखवलेली आहे. शिमल्यावर सध्या बर्फाची चादर पसरली आहे. निसर्गानं आपल्या सौंदर्याची मुक्तपणे उधळण केल्याचं चित्र हे पाहायला मिळतंय. शिमल्याच्या डोंगर रांगांवर बर्फाची पांढरी शुभ्र चादर पसरली आहे. निसर्गाची ही किमया पाहण्यासाठी पर्यटक देशभरातून आता शिमल्यामध्ये दाखल झाले. तर दरवर्षी शिमल्यामध्ये पर्यटक मोठ्या संख्येनं गर्दी करत असतात आणि यंदाची ही दृश्य काहीशी खास म्हणावी लागतील. एकीकडे जगभरामध्ये ख्रिसमस आणि न्यू इयरचा माहोल असतानाच निसर्गानं सुद्धा या सणांच्या सोबतीला आपली किमया दाखवलेली आहे. पांढरी शुभ्र बर्फाची चादर या झाडांवर पसरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि याचाच आनंद लुटण्यासाठी ही दृश्य नजरेमध्ये कैद करण्यासाठी हजारो पर्यटक हे या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत.